राम राम मंडळी, अहिल्यानगर ते अक्कलकोट आपली यात्रा सक्सेसफुल झालेली आहे आणि आपलं दर्शनही झालेलं आहे. तर आता आपण अक्कलकोट, सोलापूर आणि कोल्हापूरकडे निघालो. तर आज आपला दिवस आहे आठवा. हव्याने खूप बेजार करून टाकले, तर काहीच फरक पडत नाही मित्रांनो आपल्याला, देव आहे आपल्यासोबत. आणि मित्रांनो, आपण आता करणार आहोत अकरा मारुती चे दर्शन करण्यासाठी जाणार आहोत आपण. आणि अकरा मारुती यात्रा होणार आहे आपली आता. तर महाराष्ट्रातील खूप अं, म्हणजे खूप जणांना माहिती नाही आहे अकरा मारुती हे काय आहे. तर बाबांना मी तुम्हाला सांगू इच्छितो, समर्थ रामदास महाराज यांनी एकेकाळी अकरा मारुतीचे मंदिर बांधले होते. त्यामागचे कारण असे की मुघलांचे खूप आक्रमण होत होते आणि लोक खूप घाबरून गेले होते. तर त्यांनी अकरा मारुतीचे मंदिर बांधून लोकांना धीर देत जय हनुमान.